प्रज्ञाशील करुणा मंगल परिणय उपासक आयुष्मान भिमराव माता भीमाई रामजी आंबेडकर यांचे चौदावे रत्न, राहणार डबकचाळ, मुंबई. उपासिका रमाई माता रखमाबाई भिक्खू धुत्रे यांची कन्या, राहणार वनंदगाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी यांचा मंगल परिणय सोहळा दिनांक चार एप्रिल एकोणीसशे सहा. परिणयस्थळ भायखळा मच्छी मार्केट, मुंबई. प्रीतीची ही वेल बहरली, फुले लागले प्रेमाची, दोन जीवाचे मिलन झाले, कृपा करावी येण्याची, जुळले नाते दोन घराण्याचे, ही कृपा गौतम बुद्धाची, पडावे पवित्र पाऊल लग्न मंडपी, ही विनंती आंबेडकर परिवाराची. धम्मबांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. तसेच मंगल परिणयानिमित्त आपले सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. धम्मबांधवांनो, लग्नाची वरात भायखळा येथे जाण्यास निघाली आहे. बंधूंनो, आपण दृश्यामध्ये पाहत आहात भायखळा येथील मछली बाजार. बाजारात मछली घेण्याकरता लोकांची गर्दी दिसत आहे. मछली विकणाऱ्या कोळीन मछली विकून घरी गेल्यानंतर तेथील साफसफाई करून त्या जागेवर लग्न मंडप उभारण्यात आला आणि अशा प्रकारे वरात भायखळा येथे येऊन पोहोचले असून दृश्यामध्ये आपण पाहत आहात लग्न मंडप.
घोड़ी पे होके सवार चला है दुल्हा यार, कमरिया में बांधे तलवार। अकड़ता है छैला मिली ऐसी लैला, ये जोड़ी है नहले पे नहला।
बुद्ध उपासक उपासिका, आपण दृश्यामध्ये पाहत आहात वधूवराचे लग्न मंडपामध्ये आगमन झाले असून ते मंचकावर स्थानापन्न झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात लग्नविधीला सुरुवात होत असून आपण सर्वांनी शांततेचे सहकार्य करावे. अरहं सम्मा संबुद्धो बुद्धं भगवतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु. पाणातिपाता वेरमणी शिक्षापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणी शिक्षापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणी शिक्षापदं समाधियामि. मुसावादा वेरमणी शिक्षापदं समाधियामि. सुरामेरयो मज्जपमादठाना वेरमणी शिक्षापदं समाधियामि. साधु साधु साधु. सब्ब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचेत परियोदपनं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु. अशा प्रकारे हा लग्नविधी सोहळा संपन्न झाला असे मी जाहीर करतो. बुद्ध उपासक उपासिका, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या मंगल परिणय सोहळ्याला व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित होता. हा विवाह सोहळा चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी भायखळा मच्छी मार्केट मुंबई येथे पार पडला. हे आपण दृश्यामध्ये पाहिले असेलच. चला तर आपण सर्व त्यागमूर्ती माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मंगल परिणयानिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन करूया. जय भीम, नमो बुद्धाय. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करण्यास विसरू नका.